आपण पुन्हा पुण्यामध्ये जाऊयात. मिकी घई आपले प्रतिनिधी मंडई परिसरातून आपल्यासोबत आहेत. मिकी, मंडई परिसरात कशी कशी सज्जता आहे? कारण का आता कसबा गणपतीचं थोड्याच वेळात तिथे आगमन होईल.
अगदी जेवढ्या उत्साहात आनंदात बाप्पांचं आगमन झालेलं होतं आणि आज त्याच पद्धतीने उत्साहात जल्लोषात बाप्पांना निरोप दिला जातोय. 10 दिवस ज्या पद्धतीने बाप्पांचं या ठिकाणी आशीर्वाद घेतलं पुणेकरांनी, राज्यभरातील भाविकांनी, आणि त्यानंतर आज निरोप देण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळं पुण्यातील सगळे रस्ते सजलेले आहेत. जर आपण बघितलं 200हून अधिक वेगवेगळे कार्यकर्ते या ठिकाणी फक्त रांगोळी काढण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी दाखवतो, खूप सुंदर अशा पद्धतीने या ठिकाणी ही रांगोळी या ठिकाणी काढली जाते. आपण बघतोय या सगळ्या पथकाकडून रांगोळीची सेवा केली जाते बाप्पांच्या चरणी. बघतोय आपण खूप सुंदर इथूनच विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होते. काही वेळातच या ठिकाणी बाप्पांचं अर्थात मानाचा पहिला गणपती कसबा गणपती या ठिकाणी आगमन होईल आणि त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होईल. त्यापूर्वी आपण बघतोय छोटे छोटे अशा पद्धतीने सजून असलेले श्रीकृष्ण या ठिकाणी आलेले आहेत. लहान मुलांनी पूर्ण अशा पद्धतीने एक वेशभूष घेतलेला आहे. एक वेगळा उत्साह दिसतोय मुलांना.
श्लोक म्हणणार आहे तो, गीतेचे श्लोक बोलेल आता तो.
तिथे श्लोक सुद्धा बोलतो. एक श्लोक बोल.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे.
क्या बात आहे, गणपती बाप्पा. बघतोय आपण एक वेगळा उत्साह.
बरोबर आहे. त्यामुळे पुणे आणि मुंबईमध्ये आपण पाहतोय मिकी की गणपती बाप्पांना निरोप देण्याची सज्जता कार्यकर्त्यांनी.